आपल्यासोबत या ठिकाणी मनूर तालुका नायगाव, मनूर तब तालुका नायगाव येथील शेतकरी आहेत आणि आज जवळपास शेतकरी संघर्ष समितीच्या उपोषणाचा, साखळी उपोषणाचा 10वा दिवस आहे आणि 10 दिवसामध्ये आजपर्यंत जवळपास 15 ते 20 गावांनी या उपोषणामध्ये सहभाग नोंदवला आहे. आणि त्यानिमित्त आज उमरी तालुक्यामधून हा संघर्ष समिती या ठिकाणी जो संघर्ष सुरू झाला त्यामध्ये नायगाव, धर्माबाद आणि मुदखेड तसेच लोह्यापासून शेतकरी येण्यासाठी आज आतुर आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी जे शेतकरी आलेत त्याच्यासोबत आपण चर्चा करू की नेमकं आपण या ठिकाणी आज संघर्ष समितीच्या या ठिकाणी याच्यात सामील झालात, कसं वाटतंय तुम्हाला या ठिकाणी हे सगळ्या शेतकऱ्यांचं जे आंदोलन सुरू झालं त्याविषयी आपलं काय मत आहे? आपलं नाव सांगा.
शेतकऱ्याच्या या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रल्हाद पुंडलिक शिंदे, राहणार मनोर, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. आमच्या शेतकऱ्यांचं सर्व असं म्हणणं आहे, जे भगवानराव पाटलांना म्हणले ते खरं आहे. संपूर्ण इतिहास जाणून आम्ही सर्व त्या संघर्ष समितीला सहकार्य करीत आहोत आणि त्याच्या आम्ही सामील होत आहोत. का खरोखर अतोनात नुकसान होणे आमच्या गावांना लाभत नाही, म्हणजे ते काय जे शासनाच्या येणाऱ्या स्कीम आहेत ते लाभत नाहीत किंवा पीक विमा मंजूर होत नाही किंवा जे बॅकवॉटरचे पैसे भेटत नाहीत, काही होत नाही. मग यांच्यासाठी काय करावं तर कोणीतरी शेतकरी हसणारा निघाला पाहिजे पुढे आणि तो भगवानराव पाटील या ठिकाणी निघाले आणि त्यांच्या संग आम्ही सर्व गावांचे मंडळी या गंगापट्टीचे सर्वही त्यांच्या पाठीमागं शेतकरी संघटना समितीच्या मागं आम्ही संपूर्ण आहोत आणि हे संपूर्ण अटी आमच्या मान्य झाल्या पाहिजे, सरकारनं मान्य केलं पाहिजे, एवढीच आमची शेतकऱ्यांची विनंती आहे.
आजपर्यंत असं कोणीतरी आंदोलन उभारलं होतं का शेतकऱ्यांमधूनच एका शेतकऱ्यांनी मिळून असं आंदोलन केलं, कसं वाटतं हे आंदोलनाविषयी आपलं म्हणणं?
हा, हे आंदोलन असं शेतकऱ्यामध्ये झालेलं नव्हतं. भगवानराव मनुरकर यांनी आंदोलन सुरुवात केली, त्याला पूर्ण नायगाव तालुका, उमरी तालुका, धर्मा तालुका पूर्ण शेतकऱ्याचं याला अनुमोदन आहे आणि टोटल शेतकरी या आंदोलनासाठी सज्ज झालेले आहे. आता हे बॅकवॉटरमुळे जे नुकसान झालेलं आहे आमचं, या नुकसानीची आम्हाला भरपाई दिली पाहिजे. सरकारची पीक विम्याची तुटपुंजी रक्कम हे आम्हाला मान्य नाही. आम्हाला पॅकेज तयार केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त हेक्टरी आम्हाला रक्कम दिली पाहिजे. आणि ही सरकारने एवढी विनंती करून हे शेतकरी नेते भगवानराव मनुरकर यांच्या पाठीमागं आम्ही सगळे तिन्ही तालुक्यातले लोक आहोत.
तुमच्या इथं दरवर्षी बॅकवॉटर नुकसान होते?
हो, आमच्या इथे दरवर्षी भरपूर नुकसान होते. बॅकवॉटरनं जवळपास पूर्णच्या पूर्ण गावं जातात आमचे. जवळपास नदीपासून 3-3 4-4 किलोमीटर पाणी वर बॅकवॉटरनं जाते, इकडेही जाते, तिकडे जाते, दोन्ही नदीकाठच्या गावाला जाते. ह्याच्यामध्ये 3 तालुक्याची भरपूर नुकसान आहे. तरी सरकारने एवढं शेतकऱ्याची नुकसान झाली आहे, ह्याचा पुरेपूर उपयोग हे करून शेतकऱ्यांना काहीतरी मदत द्यावी.
माझं नाव भागवत रामराव पाटील शिंदे, मनोरकर.
मनुरकर.
हो.
कोणतं?
गंगापट पलीकडं, मनोर, तालुका नायगाव.
तालुका नायगाव. आज जवळपास या ठिकाणी जे आज जी पूर्ण या ठिकाणी बॅकवॉटरमुळे आपलं नुकसान झालं आहे आणि मागच्या अनेक वर्षापासून होत आलं आहे, मग आजपर्यंत कुणीतरी असं त्या ठिकाणी आवाज उठवला होता का?
आमच्या तालुक्यामध्ये तर नाहीच, परंतु आमच्या गंगापट्टीच्या एरियामध्ये असा एक नावाचा माणूस आहे की भगवान, त्याच्या नावाचाच भगवान आहे आणि त्या भगवानला भगवानानेच बुद्धी दिली आणि आमच्या 4 तालुक्याचं नेतृत्व करण्यासाठी शेतकऱ्यांचं त्या माणसानं पुढाकार घेतला आणि त्या पुढाकारातून आमच्या शेतकऱ्यांच्या जे आता येत आहेत आतापर्यंतच्या 1983ला जे आमच्या पुराची जे पूर रेषा जी ओलांड हे केलेली आहे शासनानं, ते टोटल आता जे प्रत्येक वेळेस आमचा पूर आला की तेवढी जमीन आमच्या तर गावची 75% जमीन ज्या ज्यावेळेस पूर येतो त्या त्यावेळेस 75% जमीन पुरामध्ये जाते.
परिस्थिती, हां.
आणि जे राहिला प्रश्न शासनाचा, जे काय सर्वसाधारण जिल्ह्यातील लोकांबरोबर जे आहे ते तुटपुंजी मदत 10,000, 5,000, 20,000 ह्याच्यानं काही आमचं कुठलं एका सीझनचं सुद्धा खर्च निघत नाही. त्याकरता जे भगवानरावनी म्हणलं त्याप्रमाणे कोल्हापूर, सोलापूर, पश्चिम महाराष्ट्रासारखं आमच्यासुद्धा या 4-5 तालुक्याच्या लोकांना पुरा जे नदीकाठची गावं आहेत ह्या लोकांसाठी शासनानं विशेष पॅकेज तयार करून दरवर्षी जूनला प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये 1 लाख रुपये हेक्टरी अशा पद्धतीची रक्कम जमा करावी आणि बाकीचे जे आहे ते आता आम्हाला प्रत्येकाबरोबर देणं चालू योग्यच आहे, योग्य आहे, मागणी आहे.
देण्यात यावं असं आपली मागणी आहे.